सगळ्यात शेवटी ठेवला. त्याचं कारण की मागच्या निवडणुकीत पलूस तालुक्याने हा एकमेव तालुका होता ज्यांनी आपल्याला चांगलं मताधिक्य लोकसभेसाठी दिलं. त्यात आमणापूर गावात चांगलं मताधिक्य मिळालं. उलट जिथं जिथं धनगर समाजाची गावं आहेत त्या त्या ठिकाणी आम्हाला मतदान झालं नाही, पण तुमचं गाव एक अपवाद आहे, प्रफुल्ल अपवाद आहे की तरी सुद्धा ह्या गावात आपल्याला चांगलं मताधिक्य मिळालं, लोक आपल्यावर राहिली. आणि म्हणून आज सगळे तालुके संपल्यावर आपण इथं आलो. प्रत्येक तालुक्यातनं एक भावना होती की राजकारणातली दोन मोठी घरं एकत्र झालेली आहेत. वसंतदादांचं कुटुंब असेल, कदम साहेबांचं कुटुंब एकत्र झालं, एकत्र काम करतं. हे बघून एक समाधान लोकांच्यात होतं. भाजपला हरवायचं आहे, भाजप पराभूत होऊ शकते, संजय काकांना पाडायचं आहे. या फसव्या माणसाला ज्यांनी सत्तेचा वापर फक्त स्वतःच्या प्रॉपर्टी वाढवण्यासाठी केला, ज्यांनी सत्तेचा वापर सभासदाच्या मालकीचा तासगाव कारखाना, सभासदाच्या मालकीचा नागेवाडी कारखाना स्वतःच्या वैयक्तिक मालकीचा कर केला, फक्त सगळं केलं ते सत्तेच्या जोरावर. आणि ती सत्ता आपण जनतेने त्यांना दिली होती, त्यांनी फसवून घेतली होती आपल्या कुठल्या तरी नाकर्तेपणामुळे. आमचा संपर्क मधल्या काळात कमी पडला आणि त्या संपर्क कमी पडल्यामुळे जी नाराजी जनतेत होती, तरुण पिढी त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं विचार करू लागल्यामुळे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला आपला पराभव झाला. आता बदल जनतेला ह्या वेळेला अपेक्षित होता, पण बदल करण्यासाठी पुढे त्या पद्धतीचा उमेदवार पाहिजे होता. भाजपने व्यूहरचना केली. आपल्या जिल्ह्यातले काही मंडळी त्यांना ही एकी आवडली नाही आणि आम्ही एकत्र आलेलो आवडलं नाही, आणि म्हणून त्यांनी डाव रचला आणि जाणून बुजून ही उमेदवारी आपल्याला मिळू नये, एक कमकुवत उमेदवार त्या ठिकाणी भाजपच्या विरोधात उभा राहावा, जेणेकरून भाजपला ही निवडणूक सोपी जावी यासाठी प्रयत्न झाला. आणि हा प्रयत्न बघितल्यावर जनता ही शांत बसायचं बंद झाली, जनतेतनं उद्रेक झाला. मला फोनवर फोन येऊ लागले, लोक येऊन भेटायला लागले, माघार घ्यायची नाही, लढलं पाहिजे. मी त्या जोरावर अर्ज भरला, तुम्ही सगळे अर्ज भरला, माझ्या उपलब्ध होता तिथं येऊन माझा अर्ज भरला. अर्ज भरल्यावर मात्र मला परत नेत्यांचे फोन येऊ लागले की थांबा, लढू नका, राजकारण संपेल, अडचणीत येईल. ते काम केलं नाही तर मग म्हटले बरं असू दे, काहीतरी देतो, राज्यसभेवर पाठवतो. मी त्याला सांगितलं हे बंड माझं नाहीये, माझं बंड असतं तर मी स्वीकारलं असतं, हे स्वार्थाचं बंड असलं घेतली असती राज्यसभा. हे माझं बंड नाही, हे लोकांनी बंड केलं. लोकांनी ठरवलं ह्या संजय काकांना पाडायचं, या भाजपला पाडायचं.
त्यांना पर्याय पाहिजे. आम्हाला निवडणूक लढताना जरा जरा कसं करायचं काय करायचं मनात विचार येत होता. खूप वर्ष काय मधल्या काळात संघर्ष कदम कुटुंबियांचा आणि दादा कुटुंबियांचा झाला. मधल्या काळात आम्ही एकत्र होतो, एकत्र सगळे दिसत होतो, मात्र कदाचित मनात आम्ही एकत्र नव्हतो. गेल्या वर्षभराच्या काळात अशी सुधारणा झाली की आम्हाला आमच्या चुका लक्षात आल्या आणि आम्ही मनाने एक झालो. आता परिस्थिती अशी आहे की कधी नाही ते मनाने एक झालोय वैभव, आणि आता अंगानं एकत्र येता येईना. पण आमची मन एक आहे, तुम्ही जर ओळखत असाल तर मतदानात काय अडचण येणार. खूप त्रास झाला ह्या वेळेला विश्वजीत कदम, त्यांनी अंगावर घेतली निवडणूक. त्यांनी जाहीर तुमच्या शेजारच्या बुर्ली गावात त्यांनी जाहीर बोलले की मी छाती टोकपणे बोलतो मी विशालला खासदार. त्यांचा विश्वास होता, त्यांना माहित होतं ते करून आणतील. अहो, दक्षिणेच्या पाच राज्याचे तिकीट हे ठरवतात आणि ह्यांच्याच मतदारसंघाचे तिकीट ह्यांना ठरवू देत नाही. हा कसला डाव? काँग्रेस पक्षाकडे तिकीट असतं तर निश्चित विश्वजीत कदमांनी दगडाचं नाव घेतलं असतं, दगडाला उमेदवारी मिळाली असती. वस्तुस्थिती आपण नाकारून चालणार. आणि हे आपल्या विरोधकांना माहित होतं, म्हणून जाणून बुजून की जागा दुसऱ्या पक्षाला जावी आधी वंचित बहुजन आघाडीकडे प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीने हा डाव ओळखला आणि त्यांनी म्हटले नाही, आम्ही देणार नाही, काँग्रेसची जागा काँग्रेसकडे राहू दे. मग हे शिवसेनेकडे गेले, शिवसेनेकडे डाव खेळला, त्यांचा डाव तिथे यशस्वी झाला. मग तुमचा रेटा लागला. वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी धाडसाने स्टेटमेंट दिलं, विशाल लढत असला तर विशालला आम्ही निवडणुकीला पाठिंबाही देणार आणि निवडून आणणार. मला स्वतः माझा त्यांचा फोन झाला, मला म्हणले विशाल मागच्या वेळेला माझ्यामुळे माझ्या पक्षामुळे तुझा पराभव झाला, ह्यावेळे माझ्यामुळे माझ्या पक्षामुळे तुझा विजय होणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा नातू वसंतदादांच्या नातवाला निवडून आणणार, खासदार करणार दिल्लीला बा. मग एक एक लोक यायला लागली, आपल्याला साथ मिळत गेली, तुम्ही पाहिली. पण अजूनही एक अपक्ष उमेदवार, आधी ही लोक म्हणले अपक्ष काय करतोय, ह्याला कोण मतं टाकणार. आता ह्यांची पळतापळी थोडी झाली, ह्यांचा ना कळणार काय करायचं, कुठून कुठून फौज फाटा गोळा केला. काल योगी आदित्यनाथ आले, उत्तर प्रदेशचे पंत मुख्यमंत्री. आता उत्तर प्रदेशमध्ये लोकाला काम नाही, खायला अन्न नाही, म्हणून इथं आपल्याकडे येऊन लोक राहिले आणि हे नेऊन आपल्याला सांगणार आपण काय केलं, काय गंमत आहे. पुन्हा आज उद्धव ठाकरे येत आहेत, कोण म्हणलं नितीन गडकरी येत आहेत, उद्या अमित शहा येत आहेत, परवा स्मृती इराणी येणार आहे, त्यानंतर कदाचित नरेंद्र मोदी येतील. मी आता ऐकले प्रफुल्ल, कदाचित डोनाल्ड ट्रम्पला सुद्धा इथं आता काय विशाल पाटलाला पाडायसाठी कुठून कुठून यंत्रणा जोडणी करावं लागली. ईडी येणार, नोटीस येणार, सीबीआय येणार, पोलीस स्टेशन येणार, नोटीस येणार, सरकारी संस्था करणार, सगळं करणार. सगळ्यांना त्रास झाला तरी ह्या वेळेला जनतेने ठरवलेला आहे आणि जनता कुणाच्याही मिंद्यात राहिलेली नाही. त्यामुळे काय काकाने केलं, काही केलं तर ह्या वेळी त्याची डाळ शिजत नाही. कुठे कुठे जातील, महाराजाकडे भेटतील. काय झालं आज ते देवदेव केले, देवदेव करून म्हटले त्या विशाल पाटलाला तिकीट मिळालं नाही पाहिजे, तिकीट मिळालं नाही पाहिजे, महाविकास आघाडीचा उमेदवार मिळू नये, मिळू नये. देवधर्म केले, मठात गेले, इथं गेले, तिथं गेले, पण ते उमेदवारी मिळू नये म्हटले, तिकीट मिळू नये, जनतेचा उमेदवार मिळू नये कुठे म्हटले. त्यामुळे देव कसा काम करतो बघा. आता काय केलं ह्या लोकांनी, डाव विशालचं नाव मतदारच्या बेल्टमध्ये खाली आलं पाहिजे, त्याशिवाय गोंधळ होणार नाही. गोंधळ होणार नाही म्हटलं यांनी अर्ज केले मुद्दामून. कसं आहे आता नवीन नियम आहे की आपल्या नावाप्रमाणे ते आकडा लागतो. क म्हणजे बारा खडे, क ख ग ग न च छ ज ज A B C D पण मराठीतली, मराठीतली अ ब क ड क ख ग ग न च छ ज.
A B C D.
मग आता तसं केल्यावर जाणून बुजून त्यांनी अर्ज भरताना अ ब क क अशी लोकांची नावं भरली. ग्रामपंचायतीलाही कधी निवडून न येणारे लोक लोकसभेला अर्ज भरले, वीस वीस लोक. आणि माझं नाव व य र ल व श म्हणजे संपलं. सगळ्यात शेवटी आमचं नाव लागलं, माझं नाव गेलं सतराव्या नंबरला. आता मी म्हणलो सतरा नंबर नाव गेलं, कधी माणसं माझं नाव त्या मशनीत हुडकायचे, कधी बटन दाबणार, काय माझं होणार. मी बी डोकं धरून बसलेलो, वैतागलेलो. पुन्हा ते नावं लावायला चालली, ते एका मशीनमध्ये सोळाच नाव बसली आणि दुसरी मशीन जोडा लागली आणि दुसऱ्या मशीनला पहिल्या नंबरला माझं नाव दिलं. मग चोरांचं चाललंय, विशाल पाटाला खाली घ्या, खाली घ्या. देव म्हणते पोरा तुझी वेळ आली, तू आता वर जा, वर जा. दिल्लीला पाठवायचं ठरवलं देवाने, आपण काय करू. आता दोन मशीनी येणार आहेत, एक डाव्या हाताला असणार, एक उजव्या हाताला. तिथे एक रिडिंगची मशीन आता चिठ्ठी बाहेर निघणार, ती दिसणार, पण इथं दोन मशीन असणार. पहिल्या डाव्या हाताच्या मशीनीला सोळा नाव असणार, सोळा चिन्ह असणार. डावा हात अशुभ असतो, त्यामुळे डावा हाताला मशीनला हात लावायचा नाही. उजवा हात वाकडा बी करायचा नाही, उजवा हात सरळ करायचा. पाचच नाव असणार. पहिलं नाव असणार विशाल प्रकाश बापू पाटील, चिन्ह असणार लिफाफा. ह्या लिफाफ्यातून तुम्ही सगळ्यांनी प्रेमाचं आहे विशाल पाटलाला द्यायचं आहे. आणि हा लिफाफा तुम्हाला पैसे घालायला तर घाला, काय अडचण नाही काय, पण प्रेमाचं आहे पाहिजे. आणि त्यात संदेश जाणार त्या लिफाफ्यातून, त्या लिफाफ्यातून संदेश जाणार की दिल्ली दिल्ली वालो, तुम्ही बसून दिल्लीत सांगलीचा खासदार ठरवू शकत नाही. सांगलीचा खासदार मुंबईत बसून ठरवू शकत नाही. सांगलीचा खासदार ठरवणार ती सांगलीची जनता ठरवणार. आणि चार तारखेला ज्यावेळी मशीन उघडणार, बॅलेट मोजणार, त्यावेळी चार तारखेला लिफाफा जिंकणार आणि त्या लिफाफ्यातनं बाहेर येणार तो आपला. हा काँग्रेसचा विचार आहे, काँग्रेसचा विचार आहे, काँग्रेसचा लढा आहे, काँग्रेसचा संघर्ष आहे. काँग्रेसचे नेते अडचणीत आहेत, त्यांना आपण जास्त त्रास द्यायचा नाही. म्हणून लय गावात जाऊन प्रचार यंत्रणा आपण केलेली नाही. आपल्या नेता सुद्धा अडचणीत येईल असं आपण वागायचं नाही. मात्र आपला नेता पुढे ह्या राज्याचा मुख्यमंत्री होणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या ताकद. आणि कदा कसं असते, आता जुळूनच नशीब येतलं कसं येणार, त्या भारतात असं परिस्थिती होणार की दोन्ही पक्षांचे दोनशे बहात्तर दोनशे बहात्तर आमदार होणार आणि एकटा खासदार एक खासदार होणार, एक खासदाराची गरज लागणार. येऊ शकते. आता नाव वरील माहित होतं का आपल्याला? एक खासदाराची गरज लागणार, कोण अपक्ष खासदार आहे म्हणणार, म्हणून मी आहे, माझ्या भावाला मुख्यमंत्री करा, मी तुम्हाला पंतप्रधान करतो. ही ताकद आपली एक संघची आहे. तुम्ही विचार करा, मनाने एक झालो तर एवढं झालंय, उद्या आपण अजून खूप शिखर गाठणार. हे एक संघ शेवटपर्यंत ठेवायचा, प्रामाणिकपणे ठेवा. तुमच्याकडे अफवा येतील, सगळे येतील, पण ह्यावेळी निर्णय जनतेने घेतलाय आणि जनतेच्या निर्णयाचं आडवं कुणी येणार नाहीये. ही फसवेगिरीचं राजकारण आता लोक वैतागलेले आहेत, हे संपवायचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून येत्या निवडणुकीत तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रेमाचा खासदार म्हणून तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार म्हणून तुम्ही टीव्हीवर बघितला तर तुम्ही म्हटला पाहिजे हा असा पाहिजे बघा खासदार. फक्त दोन तीन महिने मी अर्ज भरलाय तर टीव्हीवर भारतात निवडणूक चालली आहे का फक्त सांगलीत चालली असं वातावरण तयार करा. निवडून आलो तर पाचशे त्रेचाळीस लोक निवडून गेलेत का हा एकटाच निवडून गेलाय असं वातावरण टीव्हीवर करून देणार. रोज तुमचे मुद्दे मांडणार, तुमच्या हक्काचे प्रश्न मांडणार, तुम्हाला पाहिजे ते प्रश्न दिल्लीत मांडणार, निधी आणणार, खेचून आणणार, हे शब्द या ठिकाणी देतो आणि आपली रजा घेतो. नमस्कार. चला, आभार मानले मी.
सामान्य कुटुंबातील लोक पुढे गेले पाहिजेत, ह्यांची मुलं गोरगरिबांची शिकली पाहिजेत, शेतकरी मोठा झाला पाहिजे, या भावनेने या गावामध्ये सर्वप्रथम पाण्याची धडक योजना ही वसंतदादांच्या माध्यमातून आली आणि या धडक योजनेच्या माध्यमातून या आमणापूर गावाचा परिसराचा विकास फार मोठ्या प्रमाणात झाला. ते उगळे भावांच्या माध्यमातून त्या गावाचा पुन्हा त्या संस्थे कार्य त्या कार्यात कार्यक्षमावेश केला आणि पुन्हा एकदा या गावाला दादांच्या माध्यमातून उभारी मिळाली. असे हे वसंतदादांचं कुटुंब आणि त्यानंतरही वसंतदादा कारखान्याच्या माध्यमातून सलग दहा वर्ष.
असं मेहरबान त्या असं बघा.
हा, आता दिलीप साहेबांना पाठवून येतो आता.
जरा जरा मागे सारखा.
परत पाठवलं आता म्हणतो भाई, नाही तुम्ही.
राकेश आहे.
चला पुढं.